मित्रांनो, एक हे 2 तासाच्या आधी, म्हणजे ज्या बांगलादेशच्या बातम्या येण्याच्या आधी, त्यावेळेलाच सर इथे आले आणि आम्ही दोघेही 2 तास बघत होतो. त्याच्या आधी ते जितेंद्र आव्हाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला गेले होते. मी फोनवरच दिल्या त्याला, त्या गर्दीमध्ये गेलो नाही, पण हे भेटले आणि नेमकी त्याच वेळेला पत्रकार परिषद जितेंद्र आव्हाडांची चालू होती. आता ती तुम्हाला दाखवत असतील तिकडे, पण त्या पत्रकार परिषदेकडे एका यांच्या वेगळ्या अँगलमधून त्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे सर, जितेंद्र आव्हाड काय म्हणाले आणि त्याचे काय अर्थ तुम्ही लावता किंवा अनर्थ संभवतात हे जरा सांगा तुम्ही. म्हणजे सुरुवात आम्ही आता जितेंद्र आव्हाडच्या पुढे पुष्कळ वेगळे विषय घेऊ आम्ही.
सर, मी आज दुपारी
त्यांचे मित्र आहेत माझ्यासारखेच, पण मी जेवढा आहे तेवढे नाही.
मी आज दुपारी जितेंद्र आव्हाडांना त्यांचा वाढदिवस आज आहे म्हणून शुभेच्छा द्यायला गेलो आणि पहिल्यांदा मी त्यांच्या बंगल्यावरती गेलो तर माझी त्यांची थोडक्यात चुकामुक झाली. त्यांचा काहीतरी कार्यक्रम गडकरी रंगायतनमध्ये होता, मग मला तिकडे सांगितलं, तुम्हाला तिकडे साहेबांनी यायला सांगितलं, म्हणून मी त्या कार्यक्रमाला गेलो. तर कार्यक्रम संपला होता नुकता आणि मी आत गेलो, त्या त्यांची प्रेस सुरू होती. तर ती प्रेस संपेपर्यंत मी ती प्रेस ऐकत उभा राहिलो, थांबलो. आणि मी जेव्हा गेलो नेमका त्यावेळेला एका पत्रकारांनी त्यांना राज ठाकरेंनी आज जी विधानं केली आहेत, मला वाटतं त्यांनी आरक्षणाला विरोध केला आहे काहीतरी, तर त्या संबंधामध्ये त्यांनी जितेंद्र आव्हाडांना त्यांची बाईट विचारली.
हो, आरक्षणाला विरोध केलाय.
तर जितेंद्र आव्हाड साहेबांनी सडकून टीका केली राजसाहेबांवरती.
काय म्हणाले?
ते म्हणाले की राजसाहेब आरक्षण विरोधी तर आहेतच, पण दरवर्षी 6 डिसेंबरला, 6 डिसेंबरच्या आधी ते 2 दिवस आणि नंतर 2 दिवस असे अनुयायी ज्यावेळेला मुंबईत येतात शिवाजी पार्कला, तर त्यावेळेला हे 4 दिवस स्वतःच्या फार्म हाऊसला निघून जातात.
बाबासाहेबांचे सगळे अनुयायी ज्या वेळेला तिथे येतात शिवाजी पार्कला.
आणि त्यांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही त्यावेळेला थांबत का नाही तिकडे, का निघून जाता दरवर्षी? दुसरा त्यांनी सांगितलं की हे आरक्षण विरोधी आहेत, ते दलित विरोधी पण आहेत. आणि त्यांनी काहीतरी असं, मला ते संदर्भ नीट कळला नाही, पण त्यांनी सांगितलं की तुमच्या घराच्या खालती 3 दलितांना जेव्हा पोलिसांनी फटके मारले आणि जखमी केलं, तर त्यावेळेला तुम्ही त्याविरुद्ध का नाही बोललात? तर बहुधा हा इन्सिडेंट कदाचित त्या 6 डिसेंबरच्या आजूबाजूला, कारण की तिथे प्रचंड गर्दी त्यावेळेला होऊ शकते किंवा, तर तो त्यांनी एक प्रश्न विचारला की त्यावेळेला राजसाहेब गप्प का असतात? त्यांनी राजसाहेबांना हे पण विचारलं की तुम्ही जेव्हा उद्धव ठाकरेंवरती टीका करता की त्या घरात बसून राजकारण करता, तेव्हा तुम्ही पण शिवतीर्थावरती बसूनच राजकारण इतके दिवस करत आलेला आहात. तर अशा प्रकारे त्यांनी राज ठाकरेंच्या एकंदर वर्किंग स्टाईल, कार्यशैलीबद्दल खूप टीका केली आणि शेवटी एक मोठं विधान केलं जे मी ऐकलं की राज ठाकरे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात इरेलिव्हंट आहेत.
ओके, असं पण म्हणाला जितेंद्र.
असं पण म्हणाले जितेंद्र आव्हाड.
ओके
तर मग ती प्रेस संपली, त्यांना मी विश केलं आणि परत आलो तिकडे.
सर, आता माझा मुद्दा म्हणजे मला जे बोलायचं ते नंतर बोलतो मी, पण मला सांगा की हे जे 4-5 मुद्दे जितेंद्रने मांडले त्या मुद्द्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत? आता गेला जितेंद्र, गेला तिकडे, आता तुमचं मत काय या 4 मुद्द्या जितेंद्रच्या मुलाखतीवर तुमचं मत काय? 4 मुद्द्यांवर एक एक मुद्दा घ्या. आरक्षणाविरोधी असण्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, आरक्षणाविरोधी जे राज ठाकरेंनी जे काय वक्तव्य केले ते मी वाचलेलं नाही अजूनपर्यंत, पण जे वखत तर ती राज ठाकरेंची
हा, पण आता वाक्य तर कळलं तुम्हाला. नाही, त्यांनी टीव्हीवर सांगितलं की आरक्षण नकोच, कुठल्याच जातीला नको.
भूमिका जी आहे आरक्षण विरोधी म्हणजे जातीय राजकारण नको, ही मला वाटतं राज ठाकरेंची भूमिका आहे आणि त्या भूमिकेशी वैयक्तिक मी सहमत आहे. कारण की माझं पण हे आहे की आता आरक्षण हा विषयावरती एकदा नव्याने सर्वच राजकीय पक्षांनी आपापले मतभेद बाजूला ठेवून देशहित लक्षात घेऊन बसलं पाहिजे.
विचार करा, विचार करा.
आणि जसं आपण मागे एका व्हिडिओमध्ये बोललो होतो की आर्थिक निकषांवरती द्यावा का, SC ST ना द्यावं, कारण की ते घटनेमध्ये बाबासाहेबांनी पहिल्यापासून दिलेलं आहे. पण SC ST व्यतिरिक्त जे काही बाकीची आरक्षण आहे ती सगळी रद्द करून आर्थिक बेसवरती त्यांनी द्यावं का, हा एक विषय आता आलेला आहे आणि तो ती राज ठाकरेंची भूमिका असेल, त्या भूमिकेशी सहमत आहे.
आर्थिक मान्य
दुसरं, दलितांच्या बद्दल जे जितेंद्र आव्हाड बोलले तर माझे चांगले मित्र आहेत, एक चांगले फर्स्ट जनरेशन ठाण्यातले आपले नेते आहेत, त्यामुळे मी त्यांना त्या बाबतीत मानतो, त्यांना आणि इव्हन एकनाथ शिंदेना, ते पण फर्स्ट जनरेशन नेते आहेत. पण त्यांच्या काही अतिरेकी भूमिका असतात किंवा त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीला डोळ्यासमोर ठेवून, मी फक्त जितेंद्र आव्हाडांच्या त्यांची जी बोलण्याची पद्धत असते स्वतःला एक्सप्रेस करण्याची, त्याशी काय मी सहमत नसतो बरेचदा.
जितेंद्रच्या. ओके, हा,
त्यामुळे त्यांनी ज्या दलितांबद्दल भावना व्यक्त केल्या, त्यांनी स्वतःची पोझिशनिंग अशी केलेली आहे की मी
दलित मुसलमानांचा मसीहा आहे, मसीहा
दलित मुसलमानांचा नेता आहे म्हणून आपण, तुम्ही मसिहा म्हणू शकता,
ते तोच स्वतःला म्हणतो.
मी नेता म्हणेन, स्वतः नेता आहे आणि महाराष्ट्रातला शाहू फुले आंबेडकरांच्या वारसा मी घेऊन पुढे सेक्युलर घेऊन
वारसा, सेक्युलर वारसा आहे. तर तो जो म्हणतो ना की मी राष्ट्रवादीचा सेक्युलर चेहरा आहे,
सेक्युलर ते कदाचित आहेत असं आता मान्य करायला लागेल, कारण की त्यांच्या इतका सेक्युलर दुसरा कोणी नाहीये त्यांच्या ह्याच्यात.
दुसरा नाही कोणी नाही, बाकी सगळी कम्युनल कमी अधिक आहेत शरद पवारांचं. <laughs> बरं, पुढला तिसरा मुद्दा त्याचा जो होता घर
नाही, आता त्यांनी जे शेवटचं वाक्य जे मी ऐकलं की ते
नाही, अजून एक मुद्दा मध्ये होता काही त्याचा, याचा होता, हा 6 डिसेंबरला, ते ठीक आहे, ठीक आहे.
दलित आणि ते निघून जातात ते 6 डिसेंबरला, ते त्यांचं वैयक्तिक हे आहे
हा जो शेवटचा मुद्दा आहे की ते स्वतः पण शिवसृष्टीतच बसून राजकारण करतात.
की ते नाही, ते पण बऱ्याचशा अंश ह्यांनी तसंच आहे.
आपण अनेकदा बघितलंय, फडणवीस त्यांना भेटायला शिवतीर्थाला गेले, एकनाथ शिंदे भेटायला तिकडे तिकडे जात होते, भेट प्रथम गेले.
सगळे भेटायला त्यांनाच जातात. ते आता परवाच एकनाथ शिंदेना भेटायला ते प्रथम गेले, दुसऱ्यांदा गेले.
तर हे ते तिकडे म्हणजे त्यांनी जी बाळासाहेबांची स्टाईल म्हणू किंवा त्यांची जी हा तुम्ही माझ्याकडे या, तर ती ते पुढे तशी हे करतायत.
हा, की तुम्ही माझ्याकडे या असं चालेल,
आणि हे कदाचित ते मुद्दामून करत असतील दाखवायला की आता उद्धव साहेब उठून सारखे सिल्वर ओकवर जातात, तर हे बघा इतर लोक माझ्याकडे येत आहेत, असं त्यांचं असेल,
माझ्याकडे येतात. हे तर आहे ना, हे यांचं म्हणणं असतं ना की अडवाणी वाजपेयी सुद्धा आमच्या घरी यायचे, तर तो अहंकार आहे, तो ठाकरे कुटुंबाचा भाग आहे.
आमच्याकडे यायचे. बरोबर बरोबर. आणि चौथं जे बोलले ते की हे इरेलिव्हंट झालेले आहेत.
त्या मुद्द्यावर जरा बोला.
तर असं आहे, इरेलिव्हंट झालेत की नाही ह्याचं आपण जर का राजकीय ह्याच्यामध्ये विश्लेषण करायला गेलो राजकीय दृष्टीने, तर बरेच दिवस मनसे इलेक्शनच लढली नाहीये, त्यामुळे ते किती रेलिव्हंट आहेत आता किंवा किती इरेलिव्हंट झाले आहेत तर ते कळायला आतापर्यंत काही यार्डस्टिकच नाही आहे.
ते आता कळेल, विधानसभा निवडणूकच आहे.
हा, तर आता जर का ते निवडणुकीत उतरले तर मग त्यांची खरी ताकद काय? कारण की बरेचदा गेले काही दिवस आम्ही जेव्हा सर्वे करतो तर माझे जे मनसेमधले मित्र आहेत ते मला तावातावाने विचारतात की तुझ्या कुठच्याच सर्वेमध्ये तू मनसेचा उल्लेखच करत नाही.
उल्लेखच करत
तर मी त्यांना हेच सांगतो की तुमचा नेमका स्टँड काय आहे इलेक्शनच्या बाबतीमध्ये तो कोणालाच कळत नाही. तुम्ही जेव्हा महायुतीमध्ये पहिल्यांदा म्हणालात आम्ही सामील झालो, मग म्हणालात आम्ही बाहेरनं पाठिंबा देतो, मग म्हणालात की फक्त मोदींना पाठिंबा देतो, त्यामुळे नेमका तुमचा स्टँड काय?
फक्त मोदींनाच. आणि आता त्यांनी असं सांगितलं राज ठाकरेंनी की आमचा पाठिंबा फक्त लोकसभा निवडणुकीपुरता होता आणि तो मोदींना होता, आता आम्ही महायुतीचा भाग नाही, त्यामुळे आम्ही 225-250 लढणार असं आहे.
पुरता होता, मोदींना होता, भाग नाही लढणार. तर आता जर का ते खरोखर लढले तर मग आपल्याला कळेल त्यांची महाराष्ट्रामध्ये आता ताकद किती आहे.
तर याच्यामध्ये मला एक असा मुद्दा वाटतोय की 225-250 तुम्ही उभ्या करा, पण जसं आपण म्हणतो की भारतभरच्या सगळ्या काय लोकसभा सीट्स होत्या तिथे मोदीच उभे होते, तशी जर वातावरण निर्माण केलं की ज्या काय 225-250 जागा असतील तिथे स्थानिक उमेदवार नावाला नाहीच, म्हणजे तो फक्त व्होटिंग घेतोय, पण व्होटिंग राज ठाकरेंनी मुख्यमंत्री व्हावं याच्याकरता होत आहे, अशी जर भूमिका घेतली तर त्यांना जादा जागा मिळतील असं मला वाटतं. कारण राज ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाकरता वोट करणारे खूप आहेत, करतील. तर मग असं काही म्हणजे याच्यावर जावं का त्यांनी राजकीय इतर वादात न पडता की बाबा मी मुख्यमंत्री, I will solve your problems.
नाही, राजसाहेबांचा बेस्ट काळ जो होता तो 2009 2010 ही 2 वर्ष होती, त्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा 13 आमदार निवडून आणले. नाशिकला त्यांचं कॉर्पोरेशन महापौर बसवला त्यांनी. त्या काळामध्ये पण राजसाहेबांची हे होती की मला एकदा महाराष्ट्राची कमान माझ्या हातात द्या.
हो हो हो
आता त्यानंतर त्यांनी इतके फ्लिपफ्लॉप केलेले आहेत की आता म्हणजे राज ठाकरे यांच्याबद्दल वैयक्तिक आकर्षण लोकांना असू शकतं, मला पण आहे. म्हणजे तुम्हाला अगदी सांगतो, मी आतापर्यंत राज साहेबांची जिथे मी मुंबईत असताना मुंबईत किंवा ठाण्यात असलो ठाण्यात एकही सभा चुकवली नाहीये. कारण का तर ते जे बोलतात ते मला आवडतं सभेमध्ये, पण मग ती आवड तिथे थांबते. म्हणजे आपण त्याच्या पलीकडे जाऊन मी विचार करत नाही की आता मनसेचे कोण उभे आहेत तर याचा आपण प्रभाव
नाही, माझं म्हणणं मनसेचा कोण उभा आहे हा विषय लोकांनी विचारातच न घेता आपण राज ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याकरता मतदान करतोय अशी जर भूमिका घेतली आणि यांनीही ती हॅमर घेतली तर नाही चालणार.
नाही, ती चालणार नाही, नाही ती नाही चालणार. कारण का तर इतकी स्वतःबद्दल हाईप क्रिएट करून सुद्धा लोकांनी मोदी जे सांगायचे की प्रत्येक ठिकाणी तुम्ही कमळ बघा किंवा मोदी आहे बघा, माझ्या उमेदवाराकडे लक्ष देऊ नका, तर तरी 240 वर लोकांनी त्यांना आणलं मोदी असून, तर ते महाराष्ट्रामध्ये त्यामुळे ते तसं होणं शक्यच नाही.
तरी 240 वर आले आणि ते मोदी असून. अरे मी आता राज ठाकरे यांना सुचवणार होतो की तुम्ही ही स्ट्रॅटेजी घ्या की बाकी इश्यू गौण, मी एकदा मुख्यमंत्री झालो की तुमचे प्रश्न सुटतील, तुम्ही माझ्या मुख्यमंत्रीपदासाठी माझे 225-250 लोकांना मतदान करा, असं त्याने अपील करावं असं मला स्ट्रॅटेजी वाटत होती. ती बरोबर नाही?
नाही, राज साहेबांची इमेज बिल्डिंगची नाही, क्रेज बनवण्यासाठी किंवा इमेज बिल्डिंगसाठी ती स्ट्रॅटेजी चांगली होईल, पण त्याचा काय ग्राउंडवरती इफेक्ट होणार असं मला वाटत नाही.
नाही नाही, तुम्ही मोकळेपणा सांगा. ती क्रेज क्रेज क्रेज
मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. 9 मध्ये जेव्हा त्यांचे 13 आमदार निवडून आले होते आणि त्यावेळेला मी त्यांच्याकडे त्यांच्या आमदारांच्या मध्ये बरेच लोक माझ्या ओळखीचे होते, तर मी त्यांना भेटायला जायचो त्यावेळेला. त्यातले मी नाव नाही सांगणार आमदारांची, पण एक दोन आमदारांच्या बरोबर जेव्हा बसलो होतो आणि काही आमच्या गोष्टी चाललेल्या होत्या, तर त्यांनी सरळ मला सांगितलेलं की नेने साहेब, तुम्हाला आम्ही एक गोष्ट सर्वात प्रथम सांगतो की आमची वेडझऱ्यांची पार्टी आहे.
<laughs> अनिल दत्ते वापरतात तशी भाषा नेने पण बरोबर बसून वापरायला लागले. हा हा
हे आणि हे जर का त्यांच्या पीक काळामध्ये जर का त्यांची ती रिॲक्शन होती आणि त्यावेळेला मी जे सुचवलेलं होतं त्याला त्यांनी ते उत्तर दिलेलं, म्हणजे नाही द्यायचं म्हणजे त्यांनी नुसतं नाही नाही म्हटलं की तुम्ही विचार सुद्धा म्हणत नका, म्हणजे आमची पार्टी अशी पार्टी आहे याच्यामध्ये. तर त्या यांनी आता त्या पार्टीमध्ये इतके लोक सोडून गेलेत, आता कोण उरलेत ते माहित नाही, त्यामुळे बेस्ट अमंग्स the worst कोण असतील असं जर का म्हणायचं झालं तर आणि मग त्यांना लोकांना वाटेल की त्यांना मतदान करावं, हे सगळं फार
नाही, मला तर असं वाटतं की काही नाही, फक्त राज ठाकरे एवढ्या एका पॉईंटवरच त्यांना मतं मिळणार, बाकी कुठला मुद्दा त्यांना मदतीला येणार नाही.
दूरचे.
आणि आता प्रकाश आंबेडकरांनी वगैरे त्यांच्यावर टीका केली आहे की यांना टाळा लावा, हे करा ते करा वगैरे, ते इरिलेव्हंट आहे असं मला वाटतं. म्हणजे राज ठाकरे इलेव्हन नाही, प्रकाश आंबेडकर पण तसे इरिलेव्हंटच होत चाललेत आता गेल्या वेळची त्यांची टक्केवारी पाहिली तर.
बरोबर, हो,
आता रिलेव्हंट कोण आहे तर भाजप आहे, शरद पवार म्हणजे फडणवीस आहेत, शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, एकनाथ शिंदे आहेत, अजितदादा आहेत, हे रिलेव्हंट नेते आहेत. बाकी मनोज जरांगे एक रिलेव्हंट नेता आहे, राज ठाकरे हे रिलेव्हंट नेते आहेत असं मला वाटतं त्या ह्याच्यामध्ये.
बरोबर. नाही, पण आता ह्याच्यामध्ये कसं आहे की ह्या
मनोज जरांगेने पण त्यांच्यावर हल्ला चढवलाच.
नाही,
आरक्षणाला विरोध केल्यामुळे.
बरोबर आहे. आणि ऍक्च्युली मला मनोज जरांगे यांचं आरक्षणाला
यांनी आरक्षणाच्या विषयात पडायला नको असं नाही म्हणता येणार, कारण बाळासाहेबांची पण खरं हीच भूमिका होती. बाळासाहेब हे आर्थिक आरक्षणाचेच पुरस्कर्ते होते.
पुरस्कार कायम अगदी खरंय.
ते म्हणून तर उद्धव बिद्धव बोलत नाही आरक्षणावर, तो म्हणतो सरकारने निर्णय घ्यावा, आम्ही बरोबर.
नाही, आणि बाळासाहेबांचा मंडळ आयोगाला विरोध होता आणि त्यामुळे भुजबळ त्यावेळेला बाहेर पडले.
हो होय, खरंय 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 खरंय,
आता महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी झाली आहे की जातीय राजकारण किंवा जातीय समीकरणं आणि जातीय चढाओढ ही सेंटर स्टेजला येईल निवडणुकीच्या वेळेला. वैयक्तिक करिश्मे कुठल्याही नेत्याचे हे विशेष चालणार नाही असं मला वाटतंय.
चालणार नाहीत फार.
ह्याच्यामध्ये कोणाचाच नाही चालणार, कोणाचा नाही, नाही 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 चालणार.
पण म्हणजे फडणवीसांचा नाही, शिंदेचा नाही, अजितदादाचा नाही, जरांगेचा चालेल वैयक्तिक.
कारण की जरांगेंचे जे पाठीराखे आहेत ते त्यांना मानणारे मराठे एवढ्या पुरतेच रिस्ट्रिक्टेड आहेत
ओके,
आणि तेवढेच त्यांचे पाठीराखे आहेत. जर का बाकीचे दुसऱ्या भाषेत सांगायचं तर बाकी सगळे त्यांना पाण्यात बघतात की ते शत्रू आहेत, कारण ती अवस्था त्यांनीच क्रिएट केली आहे मराठे विरुद्ध इतर. आणि किती शूरवीर तुम्ही असलात, काही असलं तरी तुम्ही एक समाज विरुद्ध सगळा इतर समाज असं होऊ शकत नाही.
असं नाही होत. सर, आता एक शेवटचा प्रश्न मी विचारतो की दोन समाज एकत्र होण्याची प्रक्रिया मला फक्त दलित आणि मुसलमानांमध्ये दिसते की ते दोन समाज एकत्र येतात, ते दोघं मिळून हे करतील. पण ओबीसी मराठामध्ये गॅप आहे, ब्राह्मणांमध्ये गॅप आहे, इतरही ओबीसींचे पोट विभाग त्यांची आपापसात आता कुरबुर सुरू झालेली आहे. आणि सुप्रीम कोर्टाचा जो नवीन निकाल आला आहे की उपवर्गीकरण करा, त्याच्यामुळे तर जाती जाती म्हणजे पोट जातींमध्ये पण भांडणं लागणार आहेत आता.
करा भांडण, येस, बरोबर.
तर राजकीय ध्रुवीकरण जातींचं झालं तर ते ओबीसी विरुद्ध मराठा, पण दलित आणि मुसलमान कोणाच्या बाजूला जातील, मराठ्यांच्या का ओबीसीच्या?
मी एक उदाहरण देतो. 2019च्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी हा पहिला प्रयोग करून बघितला की प्रकाश आंबेडकर म्हणजे मागासवर्गीय, त्यांची वंचित बहुजन पार्टी जी आहे ती, त्यामध्ये दलित आले आणि त्यांनी MIM ला बरोबर घेतला, म्हणजे मुसलमान.
हो,
तर ह्या दोघांची मिळून त्यांनी एक आघाडी केली आणि ते मतदारांपुढे गेले. ती ऍक्च्युली स्पीकिंग त्यांनी जी मतं घेतली त्यावेळेला खूप मतं घेतली,
6% पर्यंत गेले
तर आणि ते कुठच्याच दुसऱ्या आघाडीच्या बरोबर गेले नसल्यामुळे त्यांचा पराभव झाला. कारण की फर्स्ट अक्रॉस the post आपल्या इथे आहे पद्धत जिंकण्यासाठी. पण तीच आघाडी ह्यावेळेला काँग्रेसनी उपयोग केला, दलित आणि मुसलमान जे आता ह्यावेळेला काँग्रेस बरोबर गेले, तर किती फरक महाराष्ट्रामध्ये पडला आपण बघितलाय.
हो, आणि पुढल्या काळात ते राहतील.
आणि पुढल्या काळात ते तसंच राहील. त्यामुळे हे लोक मराठे वगैरे अशा कुठच्या एका जातीच्याकडे न जाता हे लोक पार्टी बघतील आणि मग ती पार्टी डेफिनेटली काँग्रेस असेल,
काँग्रेसकडे जातो आणि मग ती काँग्रेस असेल तर काँग्रेस बरोबर जे जातील त्यांना दलित आणि मुसलमानांचा आपोआप पाठिंबा मिळेल.
मुसलमान पाठिंबा मिळेल त्याचा.
बरोबर. पण ओबीसी आणि मराठा हे वर्गीकरणामध्ये मराठा समाज राष्ट्रवादीला मतं देईल शरद पवारांच्या का अजितदादांच्या?
आत्ता जे आमच्या सर्वेतनं जे दिसतंय सध्या तरी ते शरद पवारांच्या बाजूने,
ओबीसी समाज हा शिवसेना उद्धव ठाकरेंना देईल का एकनाथ शिंदेना देईल?
एकनाथ शिंदेना देईल.
एकनाथ शिंदेना देईल. ठीक आहे, समारोप करा.
मित्रांनो, काल मी जे शब्द वापरला होता जो आज आणखीन रेलिव्हंट झालेला आहे, तो शब्द की महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची परिस्थिती ही गेले येणारी 2 महिने रोलर कोस्टर ज्याला म्हणतात, वर खाली वर खाली नो नवीन बातमी अशीच राहणार आहे.
रोज नवीन बातमी
आणि आपण एकच प्रार्थना करू की बातम्या वर खालच्या येऊन देत पण त्या चांगल्या येऊ देत, वाईट बातम्यांना
नाही, निदान बांगलादेश मणिपूर होऊ दे.
बांगलादेश मणिपूर महाराष्ट्रामध्ये होऊ
सर एकच लास्ट प्रश्न विचारतो, मगाच्या व्हिडिओत तो विचारायचा राहिला माझा. भारताचा आरक्षणाच्या मुद्द्यावर बांगलादेश होऊ शकतो का? महाराष्ट्राचा नाही म्हणत आहे, महाराष्ट्राचा होणार पण बांगलादेश म्हणजे आपला मणिपूर होणार, पण भारताचा असा होऊ शकतो?
नाही.
कारण आता केंद्र सरकारने जर समजा 70% कायदा केला तर जे 70% नाहीत ते नाही रस्त्यावर येणार.
मी यामध्ये ना थोडंसं आता याचं उत्तर डायरेक्ट हो का नाही असं न देता थोडं वेगळ्या पद्धतीने उत्तर देतो. आरक्षणाचं जे बांगलादेशामध्ये इम्पॅक्ट झाला आणि सत्ता उलथवली गेली तर तसा इफेक्ट आरक्षणाच्या मुद्द्याचा भारतात होणार नाही, कारण की भारताने
सर तिने काही लोकसभेत तिच्या मत हल्लेली नाहीये ती शेख हसीना ही लोकसभेत नाही तिच्या बांगलादेशचा पराभव झालाय, दंगलींमुळे तिला जावं लागलाय.
कोणाची हा मी तेच सांगतोय की त्याचा
पण जर देशामध्ये अशा दंगली पेटल्या तर मग काय?
नाही, मी हेच सांगतो तुम्हाला की
आणि इंदिरा गांधीने इमर्जन्सी लावायला लागली ती अवघ्या 2 वर्षात प्रचंड विजयानंतर.
नाही, मी हे तुम्हाला काय सांगतोय की भारतामध्ये एक तर 50% आरक्षण ऑफिशियली दिलेलं आहे आपल्या संविधानामध्ये, प्लस 10% आर्थिक म्हणजे 60% दिलेलं आहे.
प्लस 10% आर्थिक आहे, 60
आता हे जे स्पोरॅडिक जे मध्यंतरी राजस्थानमध्ये ते मीना किंवा इथे जाट किंवा गुजरातमध्ये पटेल आणि आता इथे मराठा, तर यांना मी ती पॉपकॉर्न आंदोलन म्हणतो की ही कोणीतरी प्रोत्साहित केलेली किंवा चिथावलेली, आणि जसे पॉपकॉर्न फटाफट फटाफट ते एकदा तुम्ही लावले त्याच्यामध्ये की फुटायला लागतात, तर तसे यांचे आंदोलन आणि त्यांचे सगळे फुटतायत.
पटेल.
भारतीय समाजामध्ये, भारतातल्या लोकांमध्ये लोकशाही एवढी रुजलेली आहे की ते परिस्थिती इतकी चिघळून देणार नाही असा माझा विश्वास आहे.
मणिपूरमध्ये का चिकटले? मणिपूर भारताचाच भाग आहे.
नाही, मणिपूर जरी भारताचा भाग असला तरी मणिपूरची डेमोग्राफी जी आहे ती वेगळी आहे. तिथे ख्रिश्चन विरुद्ध हिंदू.
काश्मीरमध्ये का पेटला?
काश्मीरमध्ये
आजही सर आपण म्हणतो सगळं, आपल्याला पूर्वीची आकडेवारी काढली ना तर आताही दहशतवादी ज्या संख्येने धुमाकूळ घालतायत आणि मारले जात आहेत त्या संख्येत आणि पूर्वीच्या संख्येत 370 होण्याच्या आधीच्या काही फरक नाही.
नाही, आपण नाही, ह्यामध्ये एकच आहे.
मग काश्मीरी पेटलेलाच आहे, फक्त दगड फेकणारे 500 रुपयेवाले कमी झाले.
नाही नाही नाही, एक आहे याच्यामध्ये की त्यावेळेला जे होते दगड फेकणारे किंवा त्यावेळेला जे उग्रवादी म्हणू आपण त्यांना, ते भारतीय लोक जास्ती होते, चिथवलेले, पैसे दिलेले आणि त्यांना तिकडनं ट्रेन करून पाठवलेले.
आता हे तिकडून आलेले आहेत.
आता हे सगळे तिकडनं येत आहेत. त्यामुळे आता जर का ही परिस्थिती काश्मीरमधली थोडी वाढली. अच्छा, दुसरी गोष्ट, त्या काळामध्ये म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये जर का समोरनं लाईन ऑफ कंट्रोलच्या पलीकडनं फायरिंग झालं तर आपल्या लोकांनी रिटॅलिएट करायचं की नाही हे ते त्यांच्या सिनियरला विचारायचं, सिनियर दिल्लीत विचारायचा होम मिनिस्ट्रीला, आणि मग ते करायचे.
हो,
आता मोदी सरकारने गेले 10 वर्ष तिथला जो कंट्रोलिंग ऑफिसर असतो त्यालाच अधिकार देऊन टाकले.
त्यांना अधिकार दिला,
त्यामुळे जर का हे तिकडनं येणारे लोक आहेत ते एकदा एस्टॅब्लिश केलं सरकारने तर मग तिथे एक छोटंसं युद्ध किंवा सर्जिकल स्ट्राईक करायला पण हे कमी जास्त पाहणार नाही. काश्मीर पुरतं बोलू. मणिपूरचा जो हे आहे तिथे जर का तुम्ही परवा बातमी आलेली होती, 10,500 इलिगल इमिग्रंट्स फ्रॉम चायना घुसलेले आणि बर्मा हे घुसलेले होते आणि त्यांना बाहेर काढला किंवा बाहेर त्यांना काढण्याची प्रक्रिया सुरू झाली. तर मी ते नाही, त्यामुळे ज्या दंगली सगळ्या उसळल्या ना, अच्छा, ड्रग ट्रॅफिकिंग व्हायचं ते थांबवण्यासाठी ह्या जे बिरेन सिंग सरकार आहे ते काम करत होतं.
त्यामुळे परत दंगली उसळल्या का मग?
तर मी असे 2-3 फक्त पॅरेग्राफ देऊन जॉईन the dots लिहिलं होतं की म्हणजे हे चिथावणी कुठून होतीये हे तुम्ही लक्षात घ्या. अच्छा, मणिपूर बॉर्डरला तिथे बर्माची जी बॉर्डर आहे त्याला आता त्यांनी वायरिंग सुरू केलेलं आहे, फेन्सिंग सुरू केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जे लोक यामध्ये इतके वर्ष फ्री फॉर ऑल होतं ते थांबणार असं दिसल्यावरती तिथे एकमेकांच्या विरुद्ध दंगली पेटू शकतात किंवा विषय त्यांच्या तसा तो तिथे पेटलाय. पण मला एक शेवटचं 20 मिनिट झाले, पण एक शेवटचं फक्त मला यामध्ये सांगायचंय, जो धोका आपण म्हणतो, मला धोका दुसरा दिसतोय ह्याच्यामध्ये. अतिकाळ कोणी सत्तेत राहिलं की त्याच्या विरुद्ध देशामध्ये रिॲक्शन तीनदापेक्षा ही गेले 20 वर्ष सत्तेत आहे.
आता ही पण तीनदा आली होती सत्तेत आहे, मधला एक 5 वर्षाचा काळ फक्त खलिदा जिया होती.
खलिदा जिया
आणि त्याच्यात आणखीन एक साम्य असं आहे की ही मुजीबुर रहमानची मुलगी असून सुद्धा त्यांनी सगळे राजकीय विरोधक जेलमध्ये टाकले, त्यांनाही ईडी फिडी तिकडले काय असतील ते लावले होते कानून.
जेलमध्ये टाकले होते. नाही नाही, ते बांगलादेशचं झालं. मी आपण हे भारतामध्ये जर का आणलं हे उदाहरण.
हा,
तर अति काळ सत्तेवर राहणं हे नाही, लोकांना आवडत नाही.
लोकांना आवडत नाही.
पूर्वी राहिले असतील लोक, कारण की पूर्वी फक्त वर्तमानपत्र आणि रेडिओवरती ते होते.
आता टीव्ही,
हल्ली हा कम्युनिकेशनचे इतकी साधनं सगळी झालेली आहेत, सोशल मीडिया आहे सगळ्याच्या ह्याच्यात, तर त्यामुळे प्रत्येक माणसाला आपलं मत व्यक्त करता येतं आणि ते जगाला दाखवता येतं सगळ्या ह्याच्यामध्ये परिणाम होत असतो.
सोशल मीडिया आहे ना, आणि इतरांवर त्याचा मानसिक परिणाम होत राहतो.
तर त्यामुळे हे सगळ्याच राजकीय पक्षांनी विचार करायला पाहिजे की आपण सत्तेत किती काय राहायचं लोभ ठेवावा ह्याचा विचार करणं.
तर तुमचं म्हणणं असं 15 वर्ष झाली की आपण भारतीय जनता पक्षाने पण गृहीत धरावं की आता घालवणार लोक.
मी असं आता हे बोलणार नाही काही, पण
<laughs> सर, शेवटचा शेवटचा प्रश्न माझा की आपल्याला म्हणजे तुम्ही सर्व विषयांवर म्हणजे माझ्यासारखंच आहे, तुम्ही मल्टिपल विषयांवर बोलू शकता. आपल्याला धोका चीनपासून जास्त आहे का पाकिस्तानपासून?
दोघांपासून, कारण की सध्या त्यांची दोघांची एक युती आहे ह्याच्यावरती,
नाही, पण आपण नामोहरम होण्याची भीती मला चीनकडून वाटते.
नामावरण होण्याची करू शकतो,
पाकिस्तानला आपण नामोहरम करू शकतो, पण चीन मदतीला आला तर आपण अडचणीत सापडू शकतो.
अडचण देऊ, पण म्हणून त्यांची युती आहे, दोघांकडनं धोका आहे. आता असं आहे, आपलं आणि पाकिस्तानचं डायरेक्ट युद्ध झालं समजा, तर कदाचित चीन मध्ये नाही पडू शकणार, मध्ये पडणार नाही त्यावेळेला, कारण की चीन मध्ये पडला तर मग अमेरिका पण मध्ये पडेल वगैरे अशा सगळ्या डेमोग्राफिक्समुळे.
तर आपण जिंकू. हो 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 हो.
तर त्यामुळे म्हटलं तर दोघांकडनं आपल्याला धोका आहे.
सर, शेवट आणखीन एक, तुम्ही आता सापडलात तावडीत तर विचारून घेतो. युक्रेन आणि रशियामध्ये आपण मध्यस्थी करतोय असं एक मोदी हे करत असतात, नॅरेटिव्ह लोकांच्या मनात सेट, ते कितपत खरं असेल?
नाही, असं आहे, मोदी आज जगामधले मोठे नेते आहेत.
टॉप 5, टॉप 5.
नाही, मी 5 वगैरे मला माहित नाही, मी बोलणार नाही त्याबद्दल काही, पण मोठ्या नेत्यांपैकी आहेत. त्यांनी भारताबद्दल इमेज नक्की अशी क्रिएट केलेली आहे की अमेरिकेनंतरची सगळ्यात मोठी लोकशाही, नंतर इकॉनॉमिकली जर का बघायचं झालं तर सगळ्यात मोठं मार्केट जगातल्या सगळ्या देशांसाठी हे भारत आहे. त्यामुळे भारत हा एक खूप स्ट्रॉंग देश आहे. त्यामुळे मग भारताकडे लोकांनी बघणं की तुम्ही मध्ये पडा किंवा तुम्ही काय म्हणतो एखादे प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह करायला मध्ये मदत करा, तर तेवढ्या बाबतीमध्ये ते दोघे बघत असतील आपल्याकडे.
मदत करा.
आणि मोदींचे दोघांचेही चांगले संबंध आहेत, झेलेन्स्की आणि पुतीन यांच्याशी. आता ते युद्ध थांबवलं वगैरे जे म्हणत होते आणि आपल्या लोकांना बाहेर काढलं, तर ते खरं होतं का खोटं होतं का फिक्शन होतं ते मला माहित नाही, मी त्याच्यावर काही बोलणार नाही त्यामध्ये.
कळायला मार्ग नाही. बरोबर. मित्रांनो, आज खूप असं काय म्हणतात माहितीपूर्ण असं एक वेगवेगळ्या विषयांवरचं हे मिळालं आणि त्यांच्याबाबत मी एक सांगू शकतो की ते इतके सच्चे आहेत की त्यांच्या संपूर्ण बोलण्यामध्ये ते नाटक आणत नाहीत, अप्रामाणिकपणा आणत नाहीत, खोटेपणा आणत नाहीत. जी खरी माहिती ऑथेंटिक त्यांना वाटते, अनेक गोष्टी ते आम्ही गप्पा मारताना सांगतात पण त्या बोलताना नाही सांगतात. ते म्हणतात की जे ऑथेंटिकेटेड नाहीये, जे व्हॅलिडेटेड नाहीये ते मी नाही सांगणार. पण एक असे तत्वनिष्ठ विचारवंत आपल्याला लाभलेत. धन्यवाद सर.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.